राष्ट्रवादी उमेदवार जोत्स्ना येसूगडे यांचा उमेदवारी अर्ज भव्य शक्ती प्रदर्शनात दाखल. पलूसमध्ये उत्साहाचा माहोल. पलूस नगर परिषद नगराध्यक्षा पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार श्रीमती जोत्स्ना येसूगडे यांनी आज दिमाखदार शक्ती प्रदर्शनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी दहा वाजता संग्राम भवन येथून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची भव्य मिरवणूक सुरू झाली. ढोल ताशांच्या गजरात, हलगीच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने वातावरण दणाणून गेले होते. मिरवणुकीतील शेकडो कार्यकर्त्यांनी पलूसचे ग्रामदैवत सद्गुरू धोंडीराज महाराजांना अभिवादन केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण केला. मुख्य बाजारपेठेतील मार्गावर विजयाच्या गर्जना, पक्षांचे झेंडे आणि समर्थकांचा उसळता उत्साह, त्यामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली. नगर परिषद निवडणूक कार्यालयात पोहोचताच श्रीमती जोत्स्ना येसूगडे यांनी नगरसेवक पदाच्या दहा प्रभागातील उमेदवारांसह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने कार्यालयात मोठी गर्दी उसळली होती. या भव्य रॅलीचे नेतृत्व माजी मंत्री शिवाजीराव नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पलूस कडेगाव मतदारसंघ अध्यक्ष निलेश येसूगडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट अण्णा मोरे, क्रांती सहकारी कारखान्याचे संचालक दिगंबर पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रशांत लेंगरे, हनुमंत कदम, पोपट नलवडे, केदार नलवडे, सुनील घोरपडे, अशोक चव्हाण, शामराव धुमके, उमेश पाटील, माजी नगरसेवक कपिल गायकवाड, दिलीप जाधव, अरुण ब्रह्मणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत उत्साहाचे वातावरण निर्माण केले. संपूर्ण कार्यक्रमावर निवडणुकीच्या तयारीचा आणि संघटनेच्या सामर्थ्याचा ठसा उमटला.
भैया दादा, भैया दादा.